मेसेज बघितला की स्टोरेज नाही आहे तुमच्या मोबाईलमधलं स्टोरेज बऱ्यापैकी भरलेलं आहे, पण माझी इच्छा नाही आहे की मला काही डिलीट करायचं, काही डिलीट करायची मला काही इच्छा नाही आहे, त्याच्यामुळे माझ्या मोबाईलमधलं स्टोरेज कशा प्रकारे मला कमी करता येईल? तर बघा, त्यासाठी सेटिंगमध्ये जायचं. बघा, सेटिंगमध्ये गेल्याच्या नंतर इथे अबाउट फोनला तुम्हाला कळून जाते की तुमचं स्टोरेज किती आहे. तर त्रेसष्ट पॉईंट पाच जी बी भरलं आहे चौसष्ट जी बीपैकी. ठीक आहे, थोडासा ओल्ड मोबाईल आहे, तो चेंज करायचा आहे. आता मला इथे त्रेसष्ट पॉईंट पाच आहे, मला थोडीशी रिलीज करायची आहे तरच माझं काम होऊ शकते. तर काय करायचं बघा, ॲप्समध्ये जायचं सगळ्यांनी. ॲप्समध्ये गेल्याच्या नंतर इथे मॅनेज ॲप्सला जायचं. मॅनेज ॲप्सला गेल्याच्या नंतर सगळे ॲप तुम्हाला या ठिकाणी दिसतात. ठीक आहे, जसं आता हे ॲमेझॉन आहे दोनशे सदतीस एम बी, त्याला क्लिक करायचं. इथे खाली क्लिअर डाटा जे आहे की नाही त्याला जाऊन क्लिअर कॅचेला क्लिक करायचं. ठीक आहे, क्लिअर कॅचे, ओके. आता इथे काही प्रॉब्लेम नव्हता, पण आपण थोडेसे मोठे जाऊया म्हणजे पटकन होईल. तर इथे मेमरी असते बघा त्या ॲपची, ती दाखवते. ओके, आता याच्यामध्ये बघा ड्राईव्ह आहे, ड्राईव्हला जा, दोनशे सत्याहत्तर M B, data uses, clear cache, okay, back. ठीक आहे, फेसबुक बघा एक पॉईंट झिरो सात जी बी, इथे क्लिअर डाटामध्ये जाऊन क्लिअर कॅचे, ओके, एक पॉईंट सहा जी बी आलं. त्याच्यानंतर खाली या, खाली या, मोठे बघा गॅलरी दोन पॉईंट सत्तावन्न जी बी, तिथे क्लिक करा. इथे खाली क्लिअर कॅचे असते, ओके म्हणा. थोड्या वेळाने ती रिलीज होते memory. Gallery editor, clear data, clear cache, okay. ठीक आहे, जीमेल बघा, जीमेलला दोन पॉईंट सदुसष्ट जी बी, त्याला जा, clear data, clear cache, okay. ठीक आहे, दोन पॉईंट सदुसष्ट होता, दोन पॉईंट चौसष्ट आलं आहे. हे असं प्रत्येक ॲपला जायचं, प्रत्येक ॲपला कॅचे आहे ना खूप मेमरी खाते. कॅचे काय करते, मेमरी खाते. ओके, त्याच्यानंतर जास्तीत जास्त मेमरी कोण खाल्लेली असते तर काइन मास्टरने सुद्धा खाल्ली. Clear data, clear all data करायचं नाही चुकूनही. ठीक आहे, क्लिअर ऑल डाटा चुकूनही करायचं नाही, क्लिअर कॅचे करायचा, ओके म्हणायचं. ठीक आहे, क्लिअर डाटा जर तुम्ही केला तर तो
सर, याच्यात आपला डाटा वगैरे नाही जात ना?
क्लिअर क्लिअर ऑल डाटा करायचं नाही. त्याच्यानंतर पुढे चला, असे एक एक तुम्हाला बघायचं आहे. एक मिनिट हा सर, रेकॉर्डिंग सुरू आहे. नाही नाही नाही, कॅचे केल्यामुळे कोणत्याही प्रकारचा डाटा जात नसतो. थोडंसं वेट करा फक्त. ओके, याचं रेकॉर्डिंग सुरू आहे. सिक्युरिटीमध्ये जाऊन clear data, clear cache, okay. Clear कॅचेने काही होत नसते. क्लिअर कॅचे म्हणजे कचरा, एक प्रकारचा कचरा तो त्या ठिकाणाहून दूर करत आहे. ओके, तर याच्यामध्ये जास्तीत जास्त मोठे ॲप असतात, जसं आता हे व्हॉट्सअप बिझनेस तीन पॉईंट तेवीस G B, clear data, clear cache, okay.
ओके, त्याच्यानंतर यूट्यूब एक पॉईंट एकोणसत्तर जी बी क्लिअर कॅचे, ओके. ठीक आहे, तर हे झालं तुमचं हे. आता सेटिंगमध्ये जाऊन अबाउट फोनला जाऊन बघा, त्रेसष्ट पॉईंट जी पाच जीबी होतो, तर आता त्रेसष्ट पॉईंट दोन जीबी आलाय. ठीक आहे, कारण मी जर सगळे ऍपचे कॅचे दूर करत गेलो असतो तर त्या ठिकाणी हंड्रेड पर्सेंट एक दोन जीबी मोकळी झाली असती. आता फाईल मॅनेजरला जायचं. ठीक आहे, फाईल मॅनेजरला गेल्याच्या नंतर तुम्हाला जायचं आहे, इथे स्किप करा, इथे वर फोल्डरला फाईल मॅनेजर किंवा माय फाईल्स असते असते की नाही त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जाऊन तुम्हाला जायचं आहे अँड्रॉइडला. अँड्रॉइड नावाचा एक फोल्डर आहे, अँड्रॉइड नावाचा एक फोल्डर आहे, त्या फोल्डरमध्ये जायचं. त्याच्यात गेल्याच्या नंतर मीडिया, मीडियाला गेल्याच्या नंतर इथे तुम्हाला जायचंय व्हॉट्सअपला. ठीक आहे, कॉम डॉट व्हॉट्सअप असा फोल्डर असेल त्याला जा. त्याच्यामध्ये हा फोल्डर चुकीचा आहे, तर दुसरा व्हॉट्सअप बिझनेसचा फोल्डर असेल त्याला बघायचं. बघा आता व्हॉट्सअप वेब जर असेल तर या ठिकाणी बघा com dot WhatsApp dot web, तुम्ही या कॉम डॉट व्हॉट्सअपला जाऊ शकता. याच्यामध्ये जा, याच्यामध्ये गेल्याच्या नंतर बघा इथे व्हॉट्सअप बिझनेस लिहिलंय, त्याला क्लिक करा. याच्यामध्ये आहे ना डाटाबेसला जायचं. कशामध्ये? डाटाबेस. डाटाबेसला जायचं. ह्या डाटाबेसच्या फायली काहीच कामाच्या नसतात. ठीक आहे, तर यांना सिलेक्ट ऑल करायचं आपण. बघा किती अकरा फायली आहेत. सिलेक्ट ऑल केल्या, सिलेक्ट ऑल केल्याच्या नंतर इथे खाली डिलीट म्हणायचं, डिलीट करून एकदम डिलीट. ठीक आहे, पूर्ण क्लीन केल्या आपण त्या. काय केल्या? पूर्ण क्लीन केल्या. आता जाऊन सेटिंग मध्ये जाऊन बघा मेमरी. ठीक आहे, बघा त्रेसष्ट पॉईंट दोन होती ती आता बासष्ट पॉईंट नऊ जीबी आली. अशा पद्धतीने तुम्ही मेमरी मॅनेज करायची आहे.